माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंत यांच्यासोबतच त्यांचे भाऊ शिवाजी सावंत सक्रिय राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. दोघे सावंत बंधू शिंदेंच्या शिवसेनेत काम करतात, पण आता शिवाजी सावंत शिवसेनेची साथ सोडून भाजपाचं कमळ हाती घेणार असल्याची बातमी आली. शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत आपल्या गटासह भाजपात प्रवेश करणार आहेत. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत भाजपात जाण्याचा निर्णय घेतला असून येत्या 2 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शिवाजी सावंत आपल्या समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर शिवाजी सावंत यांचा भाजपा पक्षप्रवेश एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी अतिशय धक्कादायक असल्याचं बोललं जात आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शिंदेंच्या शिवसेनेची ताकद कमी होईल असा अंदाज आहे. शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांचे बंधू असलेले शिवाजी सावंत हे शिवसेना सोडून भाजपात प्रवेश करणार असल्याचं आता जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे या पक्षप्रवेशानंतर तानाजी सावंत आणि त्यांचे भाऊ शिवाजी सावंत यांच्यातील नात्याचं समीकरण बदलणार का तसंच राहणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या पक्षप्रवेशामधून आगामी सोलापूर महानगरपालिका, पंचायत समिती आणि झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने शिवसेनेवर कुरघोडी केल्याचं दिसून येत आहे, ज्याचा महायुतीवर कसा परिणाम होणार याकडे लक्ष असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.